राजकारणाच्या व्यासपीठावर चर्चा नेहमीच शेती, पाणी, बेरोजगारी आणि महागाईच्या मुद्द्यांवर होते. पण अकोल्यातील त्या शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या शेती संवाद बैठकीत एका व्यक्तीनं दिलेलं निवेदन पाहून व्यासपीठावरील सगळेच नेते अवाक झाले. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदाच एका अत्यंत खाजगी पण गंभीर विषयाची थेट एंट्री झाली. हा विषय कोणताही धोरणात्मक नव्हता, कोणताही राजकीय आरोप नव्हता, तर तो होता एका अविवाहित तरुणाचा एकाकी आक्रोश. हा तरुण मदतीसाठी थेट राज्याच्या सर्वोच्च नेत्यांपैकी एक असलेल्या शरद पवारांसमोर हात जोडून उभा राहिला होता. नेमकं काय होतं त्या पत्रात ज्यानं हा संपूर्ण माहोल बदलून टाकला? अकोला जिल्ह्यात शरद पवार यांचा शेतकरी संवाद कार्यक्रम सुरू होता. शेतीच्या समस्या, पीक पाण्याबद्दल चर्चा अपेक्षित होती. अनेक लोक आपली निवेदनं घेऊन पवारांना भेटायला आले होते. याच गर्दीत शांतपणे उभा होता एक तरुण. त्याच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता स्पष्टपणे दिसत होती. त्यानं आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी समस्या एका कागदावर उतरवली होती आणि थेट साहेब यांच्या हातात दिली. ही समस्या राजकीय नव्हती, पण आजच्या ग्रामीण महाराष्ट्रातील एका मोठ्या सामाजिक बदलाची ती भीषण कहाणी होती. माझं लग्न होत नाहीये, मला पत्नी मिळवून द्या, हे शब्द वाचून क्षणासाठी व्यासपीठावर शांतता पसरली. या तरुणानं आपल्या पत्रात जी मागणी केली होती ती वाचून कोणालाही हसू आवरणं कठीण होईल, पण त्याच वेळी या मागणी मागे दडलेलं त्याचं दुःख आणि एकटेपण अधिक गंभीर होतं. त्यानं कळकळून लिहिलं होतं की मला पत्नी मिळवून द्या, मी तुमचे उपकार विसरणार नाही. हे केवळ एक पत्र नव्हतं, तर ग्रामीण भागातील हजारो सिंगल तरुणांच्या मनात दबलेला एक सामूहिक आवाज होता, जो आज थेट शरद पवारांपर्यंत पोहोचला होता. मंडळी, त्या तरुणानं पत्रात स्पष्टपणे आपली वेदना मांडली होती. माझं वय वाढतंय, भविष्यात माझं लग्न होणार नाही, मी एकटाच राहीन, हे भय त्याला असह्य झालं होतं. एकाकीपणा ही भावना त्याला इतकी त्रास देत होती की त्यानं थेट एका राजकीय नेत्याकडे आपल्या वैयक्तिक आयुष्यातील सर्वात मोठी गरज पूर्ण करण्याची मागणी केली. एका बाजूला सोशल मीडियावर सिंगल असण्याची थट्टा होत असताना दुसऱ्या बाजूला वास्तवात ही समस्या किती गंभीर आहे, वेदनादायक आहे याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यानं नुसती मागणी केली नाही, तर एक भावनिक आणि अत्यंत साधी विनंती केली. त्यांनी माझ्या जीवनाचा विचार करून मला पत्नी मिळवून द्यावी. मला कोणत्याही समाजातील मुलगी चालेल, तिच्या घरीही मी राहायला तयार आहे. हा शेवटचा भाग तर मन हेलावून टाकणारा होता. म्हणजे केवळ पत्नी मिळावी यासाठी तो स्वतःचं घर, स्वतःचा परिसर सोडून सासरी राहायला जाण्याची, म्हणजेच घरजावई बनण्याची तयारी दाखवत होता. त्याची ही तयारी त्याची लग्नाची धडपड दर्शवते. या तरुणानं आपल्या पत्रात केवळ मागणी केली नाही तर एक वचनही दिलं की ते चांगलं काम करीन आणि संसार नीट चालवीन याची हमी मी देतो, तुमचे उपकार मी विसरणार नाही. त्याचे हे शब्द वाचून पवारांसारख्या अनुभवी नेत्यालाही काही क्षण विचार करावा लागला असेल की एका सामान्य तरुणाला आज लग्नासाठी, कुटुंबासाठी इतकी मोठी हमी का द्यावी लागते. हा प्रश्न आता केवळ एका व्यक्तीचा नसून संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील तरुणांचा बनला आहे. हा प्रश्न केवळ त्या एका तरुणापुरता मर्यादित नाही. गेल्या काही वर्षापासून ग्रामीण महाराष्ट्र एका मोठ्या सामाजिक समस्येशी झगडत आहे. शेती करणाऱ्या तरुणांना आणि ग्रामीण भागातील मुलांना लग्नासाठी मुली मिळेनाशा झाल्या. वृत्तसंस्था आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ही गोष्ट वारंवार समोर येत असली तरी या तरुणानं पत्र लिहिलंय ते म्हणजे एक समस्येची थेट आणि गंभीर कबुली होती. मंडळी, या समस्येचं मूळ आहे अलीकडच्या काळात झालेले मोठे सामाजिक बदल. ग्रामीण भागातील मुलींचे शिक्षण मोठ्या प्रमाणावर वाढले. शिक्षण घेऊन नोकरी करणाऱ्या मुलींची संख्या आता पूर्वीपेक्षा खूप जास्त आहे. साहजिकच या सुशिक्षित आणि नोकरदार मुलींच्या आकांक्षा वाढल्या. त्यांना आपला होणारा नवरा आणि एकूण जीवनमान चांगलं असावं असं वाटणं स्वाभाविक आहे. या वाढलेल्या आकांक्षांमुळे बहुतांश मुली ग्रामीण भागातील मुलांपैकी शहरी भागातील नोकरदार तरुणांना जास्त पसंती देतात. ग्रामीण भागात राहणारा, शेती करणारा किंवा छोटे व्यवसाय करणारा तरुण मुलींच्या आधुनिक जीवनशैलीच्या आणि आर्थिक सुरक्षिततेच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही अशी एक भावना वाढीस लागली आहे. यामुळे ग्रामीण भागातील तरुणांना लग्नासाठी मुली मिळणं अवघड झालंय. या तरुणानं दिलेलं हे निवेदन साधं नव्हतं. त्यात त्याचा संपूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर नमूद होता. एका वृत्तसंस्थेने या संदर्भातील वृत्त देताच हे पत्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले. अनेकांनी सहानुभूती व्यक्त केली तर अनेकांनी याकडे एक गंभीर सामाजिक समस्या म्हणून लक्ष वेधलं. या व्हायरल पत्रानं ग्रामीण तरुणांच्या एकाकीपणावर प्रकाशात आणलं आणि समाज मनात एक मोठी चर्चा सुरू झाली. मंडळी, शरद पवार हे राजकारणातील एक असे नेते आहेत ज्यांनी अनेक गुंतागुंतीच्या राजकीय आणि सामाजिक प्रश्नांवर उपाय शोधले. पण एका तरुणाच्या अत्यंत वैयक्तिक मागणीला ते कसा प्रतिसाद देतात ते पाहणं महत्वाचं आहे. पण हा प्रश्न केवळ एका तरुणाच्या संसार जुळवण्याचा नाही तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील सामाजिक असमतोल दूर करण्याचा आहे. आता पवार या तरुणाची इच्छा पूर्ण करू शकतील की नाही असा प्रश्न उपस्थित झाला. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.